छत्रपती संभाजीनगर ते परभणी मार्गाच्या दुहेरीकरणासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हा एकशे सत्याहत्तर पॉईंट एकोणतीस किलोमीटर लांबीचा प्रकल्प ब्राऊनफील्ड विस्तार प्रकल्प असून दक्षिण मध्य रेल्वेनं यासाठी आवश्यक सर्वेक्षण पूर्ण करून विस्तृत प्रकल्प अहवाल रेल्वे मंत्रालयाला सादर केला आहे.
या दुहेरीकरणामुळे विजयवाडा, बल्लारशाह आणि सिकंदराबाद मुंबई कॉरिडॉरवरील गर्दी कमी होण्यास मदत होणार आहे. तसेच मालवाहतूक आणि प्रवासी वाहतुकीसाठी एक कार्यक्षम पर्याय उपलब्ध होईल. हा मार्ग छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यातून जातो. त्यामुळे या तीनही जिल्ह्यांमध्ये भूसंपादनाची प्रक्रिया रेल्वे प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी रेल्वे अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वदच्या कलम वीस ई अंतर्गत भूसंपादन अधिसूचना जारी करण्यात आली आहे. मराठवाड्यातील रेल्वे जाळे तुलनेने कमी असून बहुतांश मार्ग एकेरी आहेत. दुहेरीकरणामुळे रेल्वे गाड्यांची संख्या वाढण्यास मदत होईल आणि प्रवासाचा वेळ कमी होईल. यामुळे स्थानिक उद्योग, पर्यटन आणि एकूणच आर्थिक विकासाला चालना मिळेल. या प्रकल्पाची अंमलबजावणी लवकरच सुरू होण्याची अपेक्षा असून भूसंपादन प्रक्रियेतील प्रगती आणि पुढील टप्प्यांबाबत अधिकृत घोषणेची प्रतीक्षा कायम आहे.